मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक चमत्कार बघणार आहोत. संपूर्ण महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून ओळखली जाणारी आई जगदंबा तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेचा अहिल्यानगर या ठिकाणी घडलेला हा एक साक्षात्कार. मंडळी, तुम्ही बऱ्याचदा ऐकलं असेल की लहान मुली म्हणजे देवीचे रूप असतात, आदी मायेचं रूप असतात आणि खरोखरच याची प्रचिती देणारा हा एक प्रसंग. मंडळी, अक्षरशः व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर तुमच्यासुद्धा अंगावरती काटा आल्याशिवाय राहणार नाही. अक्षरशः मंडळी, व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर तुमच्यासुद्धा पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही. खरं तर मंडळी, लहान मुली हे देवीचे रूप असतात असं आपण म्हणतो, बऱ्याचदा तुम्ही ऐकलेलं असेल. परंतु या पापी आणि घोर कलियुगामध्ये अगदी लहानग्या चिमुकल्या मुलींसोबत सुद्धा अत्याचार वाढलेले आहेत. अगदी शाळेमध्ये त्या लहानग्या पोरी सुरक्षित नाहीत. अगदी मंदिरामध्ये सुद्धा लहानग्या चिमुकलीवरती दुष्कर्म, दुराचार झालेला आहे. हे खरं तर आपण उघड्या डोळ्यांनी बघत आहोत आणि अशामध्येच घडलेला हा एक प्रसंग मंडळी तुमचा सुद्धा थरकाप उडाल्याशिवाय राहणार नाही. साक्षात बारा तेरा वर्षाच्या मुलीच्या रूपानं साक्षात तुळजापूरची तुळजाभवानी जगतमाता आई तुळजाभवानी प्रकटली. मंडळी, तुमचा सुद्धा विश्वास बसणार नाही. हा प्रसंग आहे इसवी सन पंधराशे सालचा. अहिल्यानगर म्हणजे पूर्वीच्या काळी अहमदनगर म्हणून ओळखला जाणारा जिल्हा आणि त्याच ठिकाणचा हा एक प्रसंग आहे. बुरानशाह म्हणून नावाचा एक राजा होता आणि तो राजा इतका विचित्र होता, इतका पापी होता की मंडळी तुमची सुद्धा तळपायाची आग मस्तकात गेल्याशिवाय राहणार नाही. अतिशय वाईट प्रवृत्तीचा असा तो राजा होता. एखादी परस्त्री त्याला दिसली, सुंदर दिसली, मनामध्ये बसली की तो त्या स्त्रीला आपलं सैन्य पाठवून पकडून आणायचा, आपल्या महालामध्ये न्यायचा आणि त्या ठिकाणी त्या परक्या स्त्रीसोबत दुराचार करायचा, तिच्याशी अतिप्रसंग करायचा, वाईट कर्म करायचा आणि अशाच प्रकारचा हा राजा होता. आणि मंडळी, हा बुरानशाह इतक्या विकृतीचा होता की एखादी मुलगी वयामध्ये आलेली असेल तर त्या मुलीचा पहिला उपभोग हा राजा आपल्या महालामध्ये आणून घ्यायचा. हा एक मुघल राजवटीमधला राजा होता, निजामशाहीमधला एक महत्त्वाचा मोठा राजा होता. आणि आपल्याला तर माहीत आहे, या विचित्र आणि दुष्ट मुघलांना नडायचं साहस, त्यांना भिडायची ताकद कोणाचीही नव्हती. ते फक्त साहस दाखवलं ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी. नंतर मात्र या मुघलांना पळताभुई थोडी झाली, परंतु या नराधमाने इथल्या प्रजेवरती किती वाईट अत्याचार केले, जुलूम केले याची प्रचिती तुम्हाला मंडळी या व्हिडिओमध्ये येईल. हा जो बुरानशाह आहे हा अशाच प्रकारचा विकृत आणि वाईट. त्या परिसरामध्ये एखादी मुलगी उपवर झाली म्हणजे नुकतीच जी मुलगी वयामध्ये आली त्या मुलीला आपलं सैन्य पाठवून आपल्या महालामध्ये आणायचा आणि त्या मुलीसोबत दुष्कृत्य करायचा. पहिला उपभोग त्या लेकराचा तो घ्यायचा आणि अशा प्रकारचा तो नराधम.
त्या परिसरामध्ये किंवा प्रजेमध्ये त्या राजाला बोलायची कुणाचीही हिंमत नव्हती. राजा बोले आणि दल हाले, जे काही राजा बोलणार तेच सगळं काही घडणार, हे तर आपल्याला सगळं माहीत आहे. आणि अशा प्रकारचा हा एक पापी राजा. आणि मंडळी, त्याच अहिल्यानगरच्या परिसरामध्ये आई जगदंबा तुळजा भवानी मातेचा एक भक्त राहत होता. त्याचं नाव आहे जानकोजी देवकर. आणि हा जानकोजी देवकर आहे, याला पण या राजाचा सगळा काही प्रताप माहीत होता. परंतु तो एक सामान्य माणूस बिचारा काय करणार? त्याला फार वाईट वाटायचं की सगळ्या लोकांदेखत तो राजा नुकतीच वयामध्ये आलेली त्या परिसरामधली एखादी मुलगी आपल्या सैन्याच्या साह्याने ओढून रथामध्ये घालून बळजबरीनं आपल्या महालामध्ये न्यायचा आणि त्या मुलीसोबत अतिप्रसंग करायचा. हे सगळं काही त्या जानकोजी देवकरला सहन होत नव्हतं. तो आई तुळजा भवानी मातेचा भक्त होता. आणि मंडळी, तो मनापासून अंतःकरणापासून आई तुळजा भवानी मातेला हात जोडायचा आणि म्हणायचा की आई, तूच काहीतरी कर, या पाप्यापासून या लहान लेकरांना वाचव, या प्रजेला वाचव, असा तो जानकोजी बोलायचा. खरं तर मंडळी, जानकोजी देवकर हा जातीने तेली तेली आणि त्याचा व्यवसायही तेली, म्हणजे जे काही धान्य आहेत तर त्या धान्यापासून तेल वगैरे बनवायचा हाच त्याचा व्यवसाय. घरगुती पद्धतीने त्या काळामध्ये तेल वगैरे बनवायचे. आणि हा व्यवसाय करत करत त्याची मात्र आई तुळजाभवानी मातेवरची जी भक्ती होती ती भक्ती फार कठोर होती. आणि तो दर पौर्णिमेला तुळजापूर या ठिकाणी आई तुळजाभवानी मातेचं दर्शन घेण्यासाठी जायचा. तो एकदा गेला, गाभाऱ्यामध्ये नतमस्तक झाला आणि अंतःकरणापासून आई तुळजाभवानी मातेला साकडं घातलं की देवी, तू त्या वाईट राक्षसांना मारलंस, महिषासूर नावाच्या त्या राक्षसाला मारलं, कुरकुम नावाच्या त्या वाईट राक्षसाला मारून तू त्याच्या रक्ताने आंघोळ केली आणि कल्लोळ निर्माण केला. पण आई, तू या माणसांमधल्या राक्षसांना कधी मारणार ग, कधी ठेचणार या माणसांमधल्या राक्षसांना? बघ ना, तो राजा आमच्या परिसरामधला तो बुऱ्हाणशहा किती वाईट प्रकारे वागत आहे, पोरीबाळींना किती त्रास होत आहे, तोच याचा काहीतरी नायनाट कर, असं तो बोलला आणि परत आला. आणि काय आश्चर्य मंडळी, त्याला एक स्वप्न पडलं आणि त्या रात्री स्वप्नामध्ये तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेनं साक्षात दृष्टांत दिला आणि त्याला ती आई म्हणाली की मी कोणत्या तरी रूपामध्ये तुझ्या घरी येईन आणि त्या ठिकाणी आल्यानंतर मी नक्कीच त्या वाईट बुऱ्हाणशहाचा नाश करीन, त्या पाप्याचा नायनाट करीन. आणि मंडळी, दोन तीनच दिवसानंतर या जानकोजी तेलेच्या घरी सकाळी सकाळी एक मुलगी आली. एक भिक्षेकरू मुलगी होती.
फाटके मळके कपडे, परंतु त्या मुलीच्या चेहऱ्यावरती मात्र वेगळंच असं काही तेज होतं. साधारणतः अकरा बारा वर्षाची ती मुलगी झोळी करून भिक्षा मागण्यासाठी आलेली होती. अगदी हरणीसारखे सुंदर असे रूपवान डोळे, अशा प्रकारची ती मुलगी या जानकोजीराव तेलेच्या बाहेर घराच्या बाहेर आली आणि हाक मारून बोलली, आहे का कोणी घरी, भिक्षा देता का थोडीशी? तेव्हा हा जो जानकोजी तेली आहे, हा जो जानकोजी देवकर नावाचा माणूस आहे, हा घरामधून बाहेर आला आणि त्या मुलीला विचारू लागला की बाळ कुठली तू, नेमकं तुझं नातेवाईक कुठे आहेत, आई वडील कुठे आहेत, तू या गावामध्ये पहिल्यांदाच दिसतेस, कशी आलीस? तेव्हा ती जी मुलगी आहे ती त्या जानकोजी तेल्याला म्हणाली की बाबा, ना मला नातेवाईक नाहीत, मला घरदार नाहीत, ना मला आई बाबा सुद्धा नाहीत. वाटलंच तर मी तुम्हाला सुरुवातीला बाबा असे बोलले, तसंच मी तुम्हाला बाबा म्हणू का? तुम्हीच माझे बाबा आहात असं मी तुम्हाला समजू का? आता मात्र त्या केविलवाण्या लेकराला, त्या लहानग्या पोरीला पाहून या जानकोजी तेल्याच्या मनामध्ये वात्सल्य भाव निर्माण झाला. त्याच्या डोळ्यामध्ये टचकन अश्रू आले आणि तो त्याला बोलला की बाळा, तू माझ्याच घरी राहा, तू मला बाबा बोललीस, मला फार आनंद झाला, अगदी आयुष्यभर तुझी बापाप्रमाणे मी काळजी घेईन. तेव्हा ती जी मुलगी आहे ती मुलगी म्हणाली की मी तुमच्या घरी राहायला तयार आहे. आणि काय आश्चर्य मंडळी, ती जी भिकाऱ्याच्या रूपामध्ये आलेली मुलगी होती ती दुसरी तिसरी कोणी नसून ती जगतमाता आई तुळजाभवानी होती, हे तर आपल्याला माहीत आहे. परंतु हा जो जानकोजी तेली आहे हा त्या मुलीला ओळखूच शकला नाही. ती मुलगी नियमितप्रमाणे त्याच्या घरी राहू लागली, कायमस्वरूपी त्याच्या घरी राहिली. बरेच दिवस निघून गेले. त्या जानकोजी तेल्याच्या घरची धुनी भांडी, घरी पाणी भरायचं काम ती मुलगी करायची, सडा रांगोळी सगळं काही काम त्या जानकोजी तेल्याच्या घरचं ती मुलगी करायची. आणि तोही जानकोजी तेली त्या मुलीला अगदी आपल्या मुलीप्रमाणे जीव लावायचा. बघता बघता ती जी मुलगी आहे तिचंही वय हळूहळू वाढत होतं. ती मुलगी तेरा चौदा वर्षाची झाली. हळूहळू ती मुलगी वयामध्ये येत होती. आणि आता मात्र त्या सुंदर अशा मुलीची ख्याती, तिची ओळख संपूर्ण त्या परिसरामध्ये पसरली. आणि तो जो वाईट बुऱ्हाणशाह आहे त्याच्यापर्यंत त्या मुलीची माहिती पोचली की जानकोजी तेलेच्या घरी एक त्याची मुलगी आहे, फार सुंदर आहे, अगदी हरणीसारखे डोळे आहेत, अगदी रूपवती ती मुलगी. आणि त्या मुलीच्या सौंदर्याची प्रशंसा त्या सैन्याने, तो जो बुऱ्हाणशाह आहे त्याच्या सेवकाने त्या बुऱ्हाणशाहपर्यंत पोचवली. आणि आता मात्र या बुऱ्हाणशाहच्या मनामध्ये पापी वासना आली आणि तो बोलला की त्या जानकोजी तेलेच्या घरी त्याची जी कोण मुलगी आहे तिला तात्काळ घेऊन आपल्या महालामध्ये या, अशा प्रकारचा आदेश त्यानं त्या सैन्याला दिला. आणि मंडळी, त्याचं जे सैन्य आहे तर त्या जानकोजी तेलेच्या घरी ती जी मुलगी होती त्या मुलीला नेण्यासाठी आले.
हा जो जानकोजी तेली आहे हा होता. ती मुलगी दोन्ही भांडी काहीतरी घरचं घरकाम करत होती. दारामध्ये त्या मुलीला नेण्यासाठी सैन्य आलेलं होतं आणि त्या दुष्ट आणि पापी राजाकडे घेऊन जाण्यासाठी त्या आलेल्या सैन्याला पाहून हा जो जानकोजी आहे याच्या छातीमध्ये धडधड वाढली, उरामध्ये धगधग वाढली, कारण त्या एका बापाचंच काळीज ते. त्या सैन्याला पाहून तो हात जोडून गयावया करू लागला, माझ्या लेकराला, माझ्या पोरीला त्या पाप्याकडे नेऊ नका रं. अशा प्रकारे तो खळखळ खळखळ रडत विनंती करत होता. परंतु ते सैन्य थोडीच ऐकणार होतं. त्या सैन्य आलं, त्याने त्या दारामध्ये असणाऱ्या त्या तेरा चौदा वर्षाच्या मुलीला उचललं आणि रथामध्ये घेऊन ते त्या पापी राजाकडे घेऊन जाऊ लागले. आता मात्र ती मुलगी आहे ती आपल्या वडिलांना म्हणजे मानलेल्या वडिलांना जानकोजींना बोलत होती की बाबा तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी आत्ताच जाऊन त्या बुऱ्हाणशहाची भेट घेऊन येते. मी ज्या रूपामध्ये तुमच्या घरी आली, ज्या रूपामध्ये तुमच्या घरी प्रकटली त्याच रूपामध्ये लगेच परत येईन, तुम्ही निश्चिंत राहा, असं त्या मुलीनं त्या जानकोजी तेल्यांना सांगितलं आणि रथामध्ये घेऊन ते सैन्य त्या मुलीला त्या राजाकडे गेलं. राजाकडे गेल्यानंतर राजा महालामध्ये होता. मोजक्या सैन्याने त्या मुलीला हाताला धरून त्या महालामध्ये नेऊन बसवलं आणि सगळं सैन्य बाहेर आलं. त्या महालामध्ये तो राजा होता. अप्रतिम सौंदर्याची सुंदर अशी ती खाण असणारी मुलगी, त्या सुंदर मुलीला पाहताच या राजाच्या मात्र जिभेला पाणी सुटलं आणि तो हळूच जाऊन त्या मुलीच्या बाजूला पलंगावरती बसला आणि त्या मुलीचा कोमल असा हात त्यानं हातामध्ये धरला आणि गचकन असे काही वीज चमकल्यासारखं सगळं काही घडलं. ती मुलगी उठून उभा राहिली आणि साक्षात त्या मुलीनं अष्टभुजा रूप धारण केलं. साक्षात ती मुलगी म्हणजे आदिमायेचं रूप होतं. त्याच ठिकाणी तुळजापूरची तुळजा भवानी माता त्या मुलीच्या देहामधून अवतरली. अष्टभुजा ते रूप बघून हा राजा मात्र बिथरला, घाबरला आणि एका लातमध्येच आई तुळजा भवानी मातेनं त्या राजाला खाली पाडलं. त्या राजाला खाली पाडून त्याच्या अगदी छातीवरती एक पाय देऊन देवी त्याला बोलत होती की अरे पाप्या, अरे दुष्टा, त्या लहानग्या पोरीबाळींची आबरू लुटतोस, त्यांची इज्जत लुटतोस, तुला लाज कशी वाटत नाही रे? अरे या कलियुगामध्ये तुझ्यासारख्या पापी माणसाला मारून तुझ्या त्या वाईट रक्तानं मी माझे अंग, माझे हात घाण करणार नाही, परंतु मी तुला एक शाप देते की लवकरच तुझा नायनाट होईल. अशा प्रकारे त्या राजाला तिनं श्राप दिला आणि ती मुलगी, ती जी देवी आहे, परत त्या मुलीच्या रूपामध्ये आली आणि परत आपल्या वडिलांच्या घरी म्हणजे जानकोजीराव देवकर, जानकोजी तेल्यांच्या घरी ती मुलगी गेली. इकडं मात्र जानकोजी तेली आहे हा फार चिंतेमध्ये होता.
तो मनोमन हात जोडून आई तुळजाभवानीला जगदंबा मातेला विनंती करत होता की आई, मानलेले का असणार पण ती माझी मुलगी आहे आणि त्या पापी राजाकडं सैन्य त्या मुलीला घेऊन गेलेलं आहे, माझ्या लेकराला सुखरूप घरी पाठव गं आई. अशा प्रकारे तो केविलवाणा चेहरा करून हात जोडून घराच्या कोपऱ्यामधूनच त्या तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेला साकडं घालत होता. तेवढ्यात बाहेरून ती मुलगी आली. आलेल्या मुलगीला पाहताच हा जो जानकोजी तेली आहे हा धावत धावत बाहेर आला. त्या लेकराला त्यानं मिठीमध्ये कडकडून मिठी मारली आणि मोठमोठ्याने रडू लागला. तेव्हा ती जी मुलगी आहे ती त्याला म्हणाली की बाबा, तो वाईट पापी बुऱ्हाणशाह मला काही करू शकणार नाही, हात सुद्धा लावू शकणार नाही, असं मी तुम्हाला जातानाच सांगितलं होतं नव्ह. त्या प्रकारे मी परत आले. आता मात्र हा जो जानकोजी तेली आहे हा मनोमन तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेला धन्यवाद देत होता आणि तुळजाभवानी मातेनंच माझ्या मुलीला वाचवलं, अशा प्रकारे तो त्या देवीचे आभार मानत होता. मंडळी, अजून दोन चार दिवस निघून गेलं, पौर्णिमा आली आणि परत पौर्णिमेला हा जो जानकोजी तेली आहे हा परत तुळजापूरला जायचा विचार करू लागला. तेव्हा ही जी मुलगी आहे ह्या मुलीने त्याच्याकडे हट्ट धरला की बाबा, मलाही यायचं आहे ना तुमच्यासोबत, तुमच्यासोबत मलाही तुळजापूरला तुळजाभवानी मातेचं दर्शन घ्यायला यायचं आहे. तेव्हा ह्या ज्या मुलीचा हट्ट आहे हा त्या जानकोजी तेलीनं मान्य केला आणि त्या मुलीलाही सोबत घेऊन हा तुळजापूरला पायी जाऊ लागला. मंडळी, बारा तेरा वर्षाची ही मुलगी आणि तिचा तो बाप हा जानकोजी तेली हे दोघेजण हळूहळू हळूहळू त्या तुळजापूरला जाऊ लागले. आणि जात असतानाच मध्ये ते पाणी वगैरे कोणी वस्ती असेल, घर असेल तर त्या ठिकाणाहून पाणी घेऊन ते पाणी प्यायचे आणि पुढे जाऊन एखाद्या झाड दिसलं की त्या पालेदार झाडाखाली मुक्काम करायचे. आणि असंच चालत चालत ते एका झाडाखाली जाऊन पोचले. मंडळी, ते गाव होतं आष्टी नावाचं एक गाव आहे. तर त्या झाडाखाली त्या ठिकाणी ते थांबले आणि त्या ठिकाणी दोघे मात्र चालून चालून खूप थकलेले होते. आणि हा जो जानकोजी तेली आहे हा त्याच ठिकाणी त्या झाडाच्या बुंद्याजवळ असणाऱ्या एका दगडावरती मुंडकं ठेवून त्याच ठिकाणी झोपी गेला. त्याला गाढ अशी झोप लागली आणि त्याच्या झोपेमध्ये असतानाच त्याला एक तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेनं दृष्टांत दिला आणि ती स्वप्नामध्ये आली आणि म्हणाली, अरे जानकोजी, मी या संपूर्ण विश्वाची, संपूर्ण जगाची जगतमाता, अखंड महाराष्ट्राची माता कुलस्वामिनी, परंतु सगळ्यांची माता असून सुद्धा मी तुझी मुलगी झाले रे आणि तुझी मुलगी म्हणून मी तुझ्या घरी राहिली, तुझी धुनी भांडी कामं सगळं काही केलं आणि तू साकडं घातल्याप्रमाणे त्या तुझ्या परिसरामध्ये असणाऱ्या त्या राजाचा सुद्धा नायनाट केला, त्या बुऱ्हाणशहाला सुद्धा आता मी संपवलं. अशा प्रकारचं त्याला स्वप्न पडलं आणि ती जी तुळजापूरची तुळजाभवानी माता आहे ती त्याला स्वप्नामध्ये सांगत होती की आता माझं तिथलं अवतार कार्य संपलं, आता मी परत माझ्या मूळ ठिकाणी आलेली आहे. तुझे तुझी मुलगी म्हणून मी तुझ्या घरी राहिले, परंतु आता मात्र मी राहू शकत नाही. आता तुळजापूर या ठिकाणी मी आलेली आहे, ये आता इथे दर्शनाला माझ्या. तेव्हा हा जो जानकोजी तेली आहे हा दचकून झोपेमध्ये गोंधळून उभा राहिला. झोपेमधून त्याला जाग आली. बघतो तर काय मंडळी, बाजूला असणारी त्याची ती मुलगीच त्या ठिकाणी नव्हती, ती मुलगी गायब होती. आता मात्र त्याला जे काही सत्य आहे ते समजलं. तो स्वतःच्या मनाला खेद वाटून घेऊ लागला की ती संपूर्ण जगाची जगतमाता माझी मुलगी म्हणून माझ्या घरी राहिली. अगदी भिकाऱ्याचं रूप घेऊन ती मुलगी माझ्या घरी आली आणि माझी मुलगीच म्हणून या ठिकाणी राहिली. त्या पापी माणसाचा, त्या पापी राजाचा सुद्धा नायनाट केला आणि ही मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून जगन्माता तुळजा भवानी आहे. आणि असं हे त्याला मात्र आता समजलेलं होतं आणि तो परत झपाझप पावलं टाकत तुळजापूरच्या दिशेने चालत जाऊ लागला. त्या ठिकाणी गेला, देवीच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी नतमस्तक जोडला आणि त्या ठिकाणी मंडळी त्याच्या डोळ्यामधून अश्रू घळाघळा वाहू लागले. आणि तुळजापूरच्या तुळजा भवानी मातेला तो म्हणत होता की आई, तू संपूर्ण जगाची आई, परंतु माझी मुलगी म्हणून माझ्या घरी राहिलीस, परंतु मीच मात्र तुला ओळखायला कमी पडलो ग. हा देह आपल्या आईला ओळखू शकला नाही. मी तुझी एवढी भक्ती केली, मनापासून तुझ्यावरती श्रद्धा ठेवली आणि याच श्रद्धेचं फळ म्हणून तू माझी मुलगी म्हणून माझ्या घरी राहिलीस, परंतु मी तुला ओळखू शकलो नाही, हा देह तुला ओळखू शकला नाही. हा देह मी आता ठेवणार नाही, मी संपवणार या देहाला, असं म्हणून त्या ठिकाणाहून तो बाहेर पडला. त्या मुख्य गाभाऱ्यामधून बाहेर पडला आणि तुळजापूरमध्ये तिथे बाजूलाच भारतीबुवांचा मठ आहे आणि त्या मठाच्या बाजूला एक विहीर आहे. त्या विहिरीमध्ये हा देह संपवण्यासाठी, आत्महत्या करण्यासाठी तो जो जानकोजी तेली आहे, जानकोजी देवकर आहे, त्या ठिकाणी गेला आणि त्या विहिरीमध्ये उडी मारणार तितक्यातच त्याला जाणवलं की पाठीमागून त्याचा हात कुणीतरी धरलेला आहे आणि गचकन त्याला पाठीमागे ओढलं. बघतो तर काय, साक्षात त्या ठिकाणी सुद्धा तुळजापूरची तुळजा भवानी माता प्रकटलेली होती आणि ती देवी त्याला सांगत होती की जानकोजीराव, तुझी मुलगी म्हणून मी राहिले, संपूर्ण जगाची जगतमाता तुझी मुलगी म्हणून राहिले, हे तू भाग्य समज आणि असं वेड्यासारखं देह वगैरे तुझा जीव वगैरे काही संपवायच्या प्रयत्नामध्ये पडू नकोस. तुला जे हवं ते माग, मी तुझ्यावरती प्रसन्न आहे. तेव्हा ती जी तुळजापूरची तुळजा माता आहे ती त्याला बोलत होती की अरे तुला जे काही हवं आहे ते तुला माग. अगदी तू मला स्वतःची मुलगी समजून तुझ्या घरी सांभाळलंस, अंगा खांद्यावरती खेळलंस, अगदी तू जमिनीवरती झोपलास, परंतु माझा मात्र मान सन्मान ठेवला, स्वतःची मुलगी म्हणून त्या ठिकाणी पलंगावरती मला झोपवलंस. त्याच प्रकारे अगदी अंगा खांद्यावरती खेळवण्याचा मान म्हणजे माझ्या पालखीचा मान हा तुझ्या घराण्याला असेल. तुझ्याही घराण्याचा पुढची जी पिढी आहे तुझ्या पिढ्यानपिढ्या तुझासुद्धा उद्धार होईल.
आणि आजही मंडळी त्या ठिकाणी तुळजापूरला जी पालखी जाते त्या पालखीचा मान त्या जानकोजी तेल्याच्या पुढच्या पिढीतल्या त्या कुटुंबांना आहे. आणि खरोखरच त्या ठिकाणी त्या विहिरीमध्ये जीव देण्यासाठी निघालेल्या त्या जानकोजी तेल्याला त्या तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेनं स्वतः वाचवलं आणि जी काही तुझी इच्छा आहे ती माग असं ती देवी बोलली. तेव्हा तो जानकोजी तेली म्हणाला की आई, एवढीच आता एक इच्छा, ज्यावेळी मी हे जग सोडून जाईल, ज्यावेळी माझा मृत्यू होईल तेव्हा याच ठिकाणी तुझ्या जवळपासच्या या भागामध्ये मला समाधी देण्यात यावी, एवढीच त्यानं इच्छा व्यक्त केली. नंतर मंडळी बरेचसे दिवस निघून गेले आणि बरेचसे दिवस निघून गेल्यानंतर हा जो जानकोजी तेली आहे याचं निधन झालं. आणि त्याच ठिकाणी तुळजापूरमध्येच तिथेच बाजूला शुक्रवार पेठ म्हणून एक पेठ आहे, तर त्या ठिकाणी जानकोजी तेलीला आणून त्या ठिकाणी त्याचं दहन वगैरे दिलं, अंत्यविधी केला. आणि आजही मंडळी तुळजापूरला गेल्यानंतर तुम्ही आवर्जून बघा की त्या ठिकाणी जानकोजी तेल्याची समाधी आहे. तर बघा मंडळी, आपण म्हणतो ना या जगामध्ये देव नाही, जे म्हणतात या जगामध्ये देव नाही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. अगदी त्या लहान पोरीबाळींवरती अत्याचार करणारा तो नराधम राजा आणि त्याला संपवण्यासाठी कशा प्रकारे या आदिमायेनं अवतार रूप धारण केलं आणि त्या ठिकाणी एका तेल्याच्या घरी त्या तेल्याची मुलगी म्हणून ती राहिली. आणि ज्यावेळी त्या मुलीलाच त्या राजाचं सैन्य घेऊन राजाकडे गेलं त्यावेळी कशा प्रकारे त्या राजाला तिनं श्राप दिला, अगदी अष्टभुजा रूप धारण केलं आणि एका लाथेमध्ये त्याला खाली पाडलं. आणि देवीनं ज्या पद्धतीनं सांगितलं की तुझा नायनाट होईल, नाश होईल, अगदी थोडक्याच काळामध्ये तो राजा अगदी हाल हाल होऊन आजारपणाने अगदी खितपत आळ्या किडे पडून तो मरण पावला. आणि इसवी सन पंधराशे त्रेपन्न साली साधारणतः तो राजा त्या ठिकाणाहून मरण पावला, तो संपला, सगळं काही संपलं. तर बघा मंडळी, खरोखरच या जगामध्ये देव आहे, फक्त भक्ती आपली कठोर पाहिजे. आपण म्हणतो या जगामध्ये पाप वाढलं, लहान पोरींवरती अत्याचार होतोय, लहान मुलीबाळींवरती अत्याचार होतोय, परंतु हे कुठंतरी बघणारं कोणीतरी आहे. विश्वास ठेवा, या जगामध्ये देव आहे. कारण संत एकनाथ महाराजांच्या घरी बारा वर्ष खंड्या नावाच्या रूपाने तो जो पंढरीचा पांडुरंग आहे तर तो सालगड्याप्रमाणे त्या एकनाथ महाराजांच्या घरी राबला. त्याच प्रकारे तुळजापूरची तुळजाभवानी माता अहिल्यानगरमध्ये जानकोजी तेलेच्या घरी त्याची मुलगी म्हणून राहिली, त्याच्या घरची धुनी भांडी केली, हे मात्र खरं आहे. आणि मंडळी, हा जो प्रसंग तुम्हाला सांगितलेला आहे हा कुठल्या मोठ्या पोथी पुराणामधला, रामायणा महाभारतामधला नाही, तर खरोखरच एक ऐतिहासिक प्रसंग आहे. हे एक सत्य आहे, हे एक वास्तव आहे. तर धन्यवाद मंडळी, जास्त न वेळ घेता आता तुमचा सगळ्यांचा निरोप घेतो. कमेंटमध्ये सगळ्यांनी लिहा तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेच्या नावानं चांग भलं, हर हर महादेव, जय जय रामकृष्ण हरी. मंडळी, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.